मंडळी नमस्कार. अ, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरत दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ आणि माझ्यासोबत आहे परसोडी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथून अ, श्रीमान राजेश भाऊ भगत. तर मंडळी, आज आम्ही कपाशीच्या शेतामध्ये इथे पीक पाहणी करत आहोत. विशेष म्हणजे एक सहा सात दिवसाच्या पाच सहा दिवसाच्या अगोदर या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मावा आलेला होता आणि त्यांनी फवारणी केल्यानंतर आजचं चित्र जे आहे क- ते आता इथं दिसत आहे. तर थोडं भाऊ, अ, तुम्हाला अ, अ, पहिले कशी पराठी होती आणि आता कशी दिसते, जरा थोडं आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
अगदीच उरडून होती हे.
हां.
आणि त्याच्यानंतर रॉनपिन आणि नो चॅलेंज मारलं.
हां. हां.
त्याच्यानंतर आता फरक तुमच्या समोरच आहे.
हां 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 नाही म्हणजे काय वाटते, पहिले कसं आणि आताचं कसं?
अगदी सुंदर रिझल्ट आहे याचे.
हां.
आणि अगदी फ्रेश झाली आणि माझ्या पराठीने सेंडा काढला, म्हणजे वाढ धरली.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. आणि आता जे तुमच्या भागामध्ये जे काही शेतकरी काय आता फवारणी करत आहे, तर त्याचे कसे रिझल्ट येत आहे?
त्याचे पन्नास टक्के रिझल्ट आहे, याचे शंभर टक्के रिझल्ट आहे.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या औषधाचे.
हो.
मंडळी, सांगायचं तात्पर्य हे की या ठिकाणी मी व्हिडिओ याच्यासाठी काढत आहो की काळा माव्याचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कपाशी पिकावर झालेला आहे आणि मोनोसी मोनोक्रोटोफास घ्या, इमिडाक्लोप्रिड घ्या, डायमेथोएट घ्या, टॉल्फेन प्राईड घ्या, अशा औषधांचे या घटकांचे पाहिजे असे रिझल्ट येऊन राहिलेले नाही आहे. म्हणून ह्या ठिकाणी डायफेनथुरान, डायनेटिफुरान आणि पायरोप्रॉक्झिफेन हे घटक असलेलं औषध या शेतकऱ्यांनी, राजूभाऊंनी इथे फवारलं आणि फवारल्यानंतर जर पाहतो म्हटलं तर आज हे चित्र इथं दिसत आहे. मंडळी, अं, दादा मी तु- इथं दाखवा जरा. अ, हे इथे आपण अ, बघू शकता की या झाडावर मावा बघा किती मोठ्या प्रमाणात आलेला होता आणि हा जो मावा आहे, काळा मावा आणि पिवळा मावा, हा पूर्ण मेलेल्या अवस्थेमध्ये आहे. दादा थोडं क्लोजअप करून दाखव, म्हणजे असं हालून राहिला का हे बघा, तुम्हाला दिसते. जिवंत असेल तर तो हालत राहते, तुरुतुरु चालत राहते. आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला पूर्ण काळा मावा हा जागेवरच्या जागेवर आहे, मेलेला आहे, त्याचा वाढलेला आहे, बराचसा पांढरा झालेला आहे, बारीक भुरका झालेला आहे त्याचावाला. आणि त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर अजिबातच एकही मावा इथे जिवंत आपल्याला दिसत नाही. जे की अ, आपण जर दुसऱ्या शेतामध्ये जिथं हे औषध फवारलेलं नाही त्या ठिकाणी जर का आपण समजा बघितलं तर तो काळा मावा चालताना आपल्याला दिसतो. जसं आता याच्यानंतर एक तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवेल, त्याच्यामध्ये बघा काळा मावा किती चालताना दिसत आहे, जो जिवंत आहे. म्हणून मंडळी, सध्याच्या परिस्थितीमध्ये अ, जर आणि त्याच्यानंतर एक दुसरं पाहतो म्हटलं तर अ, ह्या ठिकाणी बघा, नवीन जे पान आहे ते असं फ्रेश आलेलं आहे. अजून दादा इकडे दाखवू शकता. तर अ, मंडळी, हे जे ह्या झाडाचं पान पाहतो म्हटलं तर फवारणी केल्यानंतर म्हणजे डायफेनथुरान, डायनेटिफुरान आणि पायरोफ्रॅक्झिफेन ह्या घटकाची फवारणी केल्यानंतर हे नवीन आलेलं पान बघा किती सुंदर क्लिअर इथं दिसत आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारची कीड अशी दिसून राहिलेली नाही, जे की अगोदर म जुन्या पानावर खूप इथे मावा, हे बघा याच्यावर मावा दिसत आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या पानावर इथे जर पाहतो म्हटलं तर हे आता हे बघा, याच्या जुन्या पानावर बघा काळा मावा दिसत आहे जो मेलेल्या अवस्थेमध्ये आहे. आणि हा शेंडा जर पाहतो म्हटलं तर अतिशय क्लीन दिसत आहे. आणि हे बघा याच्यावर सुद्धा असं नवीन नवीन पानं हे असे सुंदर येत आहे. एकंदरीत मंडळी काळ्या मावावर जर नियोजन करायचं झाल्यास तर मी जे तुम्हाला कंटेंट सांगितलेले आहे त्याचा जर तुम्ही तीस मिली प्रतिपंप फवारणी केली पंधरा लिटर पाण्यामध्ये तर नक्कीच तुम्हाला चांगला त्याच्यावर रिझल्ट येऊ शकतो. आणि एक फवारणी, दोन फवारणी, तीन तीन फवारणी करूनही काळा मावा चाललेला नाही, पिवळा मावा चाललेला नाही, तर अशा ठिकाणी हे औषध जर तुम्ही फवारलं तर रिझल्ट तुम्हाला चांगले येऊ शकते. त्यानंतर भाऊ आहे सोबत, भाऊ या इकडे थोडा.
हो हो.
तुमचं नाव काय, परिचय द्या शेतकरी बांधवांना.
अं, राजू फुलकर आहे.
अच्छा, गाव परसोडी.
परसोडी. हो
बरं भाऊ, तुम्ही आता ही इथं फवारणी करायच्या अगोदर इथं पराठी पाहिली होती ही, आणि आता फवारणीनंतर काय फरक दिसून राहिला तुम्हाला?
हो हो. नाही, चांगला दिसून राहिला. पराठीच्या फवारण्याच्या अगोदर हे होता, आता फवारल्यावर एकदम टप म्हणजे हे आले आता.
हां, म्हणजे चांगलं क कवळी कळा आली.
चा हो, कवळेकडे आले.
आणि याच्यावरचा मावा मेला की जिवंत राहिला?
नाही, मेला.
मेला.
हो.
आणि हे नवीन पानं जे आहे कोणत्याही झाडाचे, जसं आता इथं पाहून राहिलो, हे बघा इकडे आता, तर हे नवीन पानं सुद्धा असे सुंदर निघत आहे.
हो. हो. हो हो आणि शेंडा काढला.
शेंडा काढलेला आहे, हे बघा, हे नवीन पानं, याच्यावर तेवढा रोग नाही आहे.
हो हो. नाही नाही नाही.
नाहीतर न मावा ज्या ठिकाणी जास्त आहे त्या ठिकाणी आपल्याला नवीन शेंड्याच्या पानावरही रोग दिसते.
हो. हो.
आणि हा शेंडा आता इथे फ्रेश आहे, शेंडा पण सुंदर काढलेला आहे. तर मंडळी अशा पद्धतीनं काळा माव्यावर बरेच शेतकरी किंवा बरेच लोक असे म्हणतात की पाहिजे असं रिझल्ट येऊन राहिलेलं नाही, परंतु योग्य औषधाची फवारणी जर आपण केली तर नक्कीच आपल्याला काळा माव्यावर नियंत्रण करता येते. आणि ज्याला आपण चुरडा म्हणतो, चिकटा म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण आपलं पीक वाचू शकतो. मंडळी पहिलेच यावर्षी पाऊस सुरुवातीला कमी आला, मग आला तर कंटिन्यू झड लागून गेली पाच सहा दिवसाची, मग गॅप पडला तर पुन्हा आठ दहा दिवसाचा गॅप, दहा बारा दिवसाचा गॅप पडला, पुन्हा आला तर पुन्हा दोन तीन चार दिवस पाऊस आला. म्हणजे हे जे वातावरणाचा जो बदल आहे त्याच्यामुळं कधी पाणी जास्त तर कधी एकदम गॅप, त्याच्यामुळं पाहिजे असे पराठी, पाहिजे असे कपाशी चे पीक असे वाढून आलेले नाही, कुठेतरी लहान मोठ्या प्रमाणामध्ये पिकं आहे. तर अशाही अशा परिस्थितीमध्ये आपल्याला रोगापासून पीक हे वाचवावं लागणार आहे आणि तेव्हाच कुठं आपलं पिकाचं उत्पादन हे नक्कीच चांगलं येतील. तर मंडळी तुम्हा सगळ्या शेतकरी बांधवांच्या माहितीसाठी इथून राजूभाऊच्या शेतातून हा इथून व्हिडिओ काढलेला आहे. आता बघू शकता आपण हे सुंदर असं जे पीक दिसत आहे, आज एक नजर मारू शकता आपण त्या झाडाचे, झाडा थोडं खाली बसून असं दाखव, म्हणजे याच्यावर जर पाहतो म्हटलं तर पूर्ण झाड असं शेंडा असा क्लिअर दिसून राहिलेला आहे, नवीन असा शेंडा या ठिकाणी आलेला आहे. आणि मंडळी याच्यासोबत यांनी पायरोप्रॅक्झिपेन, डायफेनथुरान आणि डायनेटिफुरान ह्या औषधासोबत एक नो चॅलेंज म्हणून भूमी बायोटेक कंपनीचं बायोस्टिम्युलंट फवारलं होतं पंधरा मिली प्रतिपंप, आणि त्याच्यासोबत एक विलिकॉन म्हणून विलवूड कंपनीचं स्टिकर होतं. तर या तीन औषधाच्या कॉम्बिनेश कॉम्बिनेशनमुळं आज हे अतिशय सुंदर असं चित्र सुंदर असा नजारा या कपाशी पिकाचा आपल्याला दिसत आहे. रोग पूर्ण गेला, झाडांनी शेंडा काढला, फांद्या पण चांगलं झाड करून राहिलेलं आहे आणि एकंदरीत टवटवीतपणा झाडावर आलेला आहे, तेच पण आलेला आहे. तर मंडळी, इथेच थांबतो, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.